Ladki Bahin योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट आली. ऑक्टोबर हप्ता सुरू झाला. ज्या ज्या बहिणी पात्र आहेत, ज्यांची के वाय सी झाली, हे बघा के वाय सीबद्दल सांगतो तुम्हाला. के वाय सीसाठी दोन महिन्याचा कालावधी दिलेला आहे. जवळपास यासाठी आता एक महिना संपण्यात आला, एक महिना बाकी आहे. त्यामुळे पटापट पटापट के वाय सी करा, पटापट पटापट के वाय सी करा. के वाय सी सर्वांना अनिवार्य आहे. पुढे प्रॉब्लेम येऊ शकतो बरोबर हप्ता येण्यासाठी, त्यामुळे आताच तुम्ही के वाय सी करून घ्या बहिणींनो. आणि राहिला विषय पंधराशे रुपयेचा, तर राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपयाचा जो कोई हप्ता आहे तो हप्ता आता येणार आहे. पुढील काही दिवसामध्ये हप्ता जमा होईल, दोन चार दिवसामध्ये हप्ता जमा होणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे.